रामकृष्ण हरिमाऊली. आता पंढरीच्या अगदी जवळ येऊन ठेपली आपली वारी. आपल्या मनात त्याच्या नामाचा गोडवा आता भिनू लागलाय. ओठावरती त्याचं नाव आहे, मनामध्ये त्याचं नाव आहे आणि त्याच्याच नावावर आपली पावलं थिरकू लागली. जसं जसं पंढरीचं राऊळ आणि रावळाचा कळस दिसू लागलाय ना, तसं तसं आपल्या मनातील त्याच्याविषयीचे भाव अधिक उचंबळून येतात. त्याचं रूप डोळ्यात साठवू लागतं. या रूपाची विलक्षण गोडी सगळ्यांनाच आहे. गोडी कसली? वेड आहे, अक्षरशः वेड आहे. आणि या वेडासाठी वाटेल ते करायची तयारी आहे. अहो वाटेल ते काय, आम्ही आलोच की चालत चालत आळंदी, देहू इथून त्या दिवे घाटातून हा सगळा मार्ग पार करत करत डोईवर तुळस घेत, गळ्यात टाळ घेऊन, मृदंग घेऊन त्या पालखीच्या मागं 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 पुढे चालत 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 त्याचाच ध्यास घेऊन तर आपण आलो. अपेक्षा काय आहे? त्याच्या पायावर आपलं डोकं टेकवता यावं आणि सावळं सुंदर मनोहारी रूप आपल्या मनात साठवून ठेवता यावं. एकदा एकदा Ashadhi च्या एकादशीला त्याला बघता आलं की आपण प्रसन्न झालो. आयुष्यभराची शिदोरीच की होती ती. फमूंची Kavita आहे बघा, आई असते शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. अशीच ती सुद्धा माऊली आहे ना, आणि ती माऊलीच्या दर्शनाची शिदोरी आयुष्यभर सरत नाही आणि उरत सुद्धा नाही. त्यामुळं ते रूप कोडं टाकणार आहे. सरतही नाही उरतही नाही, जरा अवघड वाटतं, पण आहे तशी स्थिती आहे. बघत राहावं वाटतं, पोट भरत नाही, तृप्तता आलेली असते, खूप छान वाटत असतं. ते छान वाटणं शब्दात व्यक्त करता येणं खूप कठीण आहे. पण जवळपास सगळ्याच संतांनी सगळ्याच संतांनी या रूपाचं कौतुक केलंय आपापल्या परीनं. आवडे हे रूप सोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आवडे हे रूप सोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. एकदा ते बघितलं ना की पुन्हा दुसरं काही बघायला नको वाटतं. बस तो त्याचं रूप आपल्या डोळ्यासमोर असावं, तो डोळ्यात भरून जावा असं वाटत राहतं. म्हणूनच तुकाराम महाराज पुढे सुद्धा म्हणतात, तुका म्हणे आम्ही केली जे लढीवाळी, पुरवावी अळी माय बापे.
हाच एक हट्ट आहे, बाकी काही नको आहे. नको ऐश्वर्य, नको संपत्ती, नको समाधान, नको सुख, या सगळ्या शब्दांचा म्हणजे ऐश्वर्य, संपत्ती, सुख, आनंद, स्वर्ग, मोक्ष, या एक या सगळ्या सगळ्या शब्दांचं एकच नाव आहे, विठ्ठलाचं सावळ सुंदर सोजीर मनोहारी रूप. ते दिसलं की स्वर्गाची प्राप्ती आहे, ते दिसलं की मोक्षाची प्राप्ती आहे, ते दिसलं की आयुष्यभराचा आनंद आहे. त्याच्यासारखं ऐश्वर्य दुसरं कुठलंच नाही, त्याच्यासारखं समाधान दुसरं कुठलंच नाही. म्हणून तुका म्हणे आम्ही केली जी लढीवाळी पुरवावी आळी मायबापे, असं तुकाराम अगदी लढीवाळपणानं हट्टानं त्या विठू माऊलीच्या समोर सांगतात. एकटे तुकाराम आहेत का? खूप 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 संत आहेत. अहो, आमच्या कीर्तनाचा प्रारंभच ज्या अभंगाने होतो ना, रूपाचे अभंग, वेगळे अभंग आहेत संत परंपरेमध्ये. पांडुरंगाच्या रूपाचं वर्णन करणारे इतके अभंग आहेत. आमच्या प्रत्येक कीर्तनाचा प्रारंभ रूपाच्या अभंगाने होतो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची गोडी म्हणून विठ्ठल आवडी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. या डोळ्यांना त्याचं रूप दिसलं की सुखाची प्राप्ती होते. मग काय, तो किती छान आहे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची गोडी, नुसती आवड नाही लागलेली. आम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं काम केलंय, काहीतरी बरं काम केलंय, म्हणून त्याचं रूप बघण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे, त्याचं रूप बघण्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. इतकी त्या रूपाची विलक्षण गोडी सगळ्याच संतांना लागलेली आहे. म्हणून माझ्याही मनात, तुमच्याही मनात, आपल्याही मनात या रूपाला बघण्यासाठीची ओढ लागलेली आहे. पंढरीचं राऊळ जसं जसं दिसायला लागलंय, आज जाणाऱ्या लोकांची गर्दी जशी जशी दिसतीये तशी त्यांची पंढरीकडे जाणारी पावलं दिसतायत ना, तसं त्यांच्या डोळ्यामध्ये एक विलक्षण ओढ दिसतीये पांडुरंगाला बघण्याची. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रूप सुद्धा किती सुंदर आहे, राजस आहे, सुकुमार आहे, मदनाचा पुतळा आहे. मदनाच्या दर्शनानं, मदनाच्या रूपानं एक विलक्षण ओढ लागलेली असते आणि ती ओढ मदन बाण जसा घायाळ करून जातो ना, तसा पांडुरंगाचा सुद्धा मदन बाण असतो, त्याच्या रूपाचाही मदन बाण आहे. तो थेट काळजात घुसतो, तो थेट थेट आर पार छेदून जातो. कोणतंही नातं सांगा, मदनाचा पुतळा त्यासाठीच तर म्हटलंय, कोणतंही नातं सांगा, त्याला कधी मायबाप म्हणा, कधी सखा म्हणा, कधी आप्त म्हणा, कधी स्वकीय म्हणा, नवरा म्हणा, बायको म्हणा, प्रियसी म्हणा, काय म्हणायचंय ते म्हणा, पण त्या राजस सुकुमार रूपानं तो मदनाचा पुतळा सुद्धा भासतो आणि तो विलक्षण मोहिनी घालत असतो. बस आता पंढरपूरच्या जवळ आल्यावर त्याच रूपाची ओढ लागलेली असते. अखंड डोळ्यासमोर तेच एक रूप दिसू लागतं. रवी शशी कळा लोपलिया, चंद्र आणि सूर्यांच्या कळा सुद्धा ज्याच्या पुढे फिक्या पडतात, जो सूर्य जगाला प्रकाशमान करतो, दो जो चंद्र सगळ्या जगाला शीतल प्रकाश देतो, त्या चंद्राच्या प्रकाशाची विलक्षण मोहिनी आमच्यावरती असते, त्याच्या कळा आणि त्याचा प्रकाश सुद्धा लोप पावून जावा इतकं सुंदर आणि मनोहारी रूप त्या पांडुरंगाचं आपल्याला आता बघायला मिळणार आहे. पांडुरंगा, इतकं सुंदर रूप आहे तुझं, इतका छान दिसतोस तू की तुझ्या दर्शन मात्रांनी, केवळ दर्शन मात्रांनी माझं सगळं सगळं शिनभाग हरून जाणार आहे. बाकी देवांचं काम विलक्षण आहे, उगीच नाही बहिणाबाई म्हणत, सोन्या मोत्यानं मडला मारवाड्याचा बालाजी, गरिबाचा विठोबा पाना फुलात किराजी. त्यात मारवाड्याचा हा शब्द वापरताना जात असा उल्लेख वाटेल आपल्याला, पण त्यात वर्ग आहे, श्रीमंतीचा वर्ग आहे. इथे एक तरी माणूस मला सांगा जो विठ्ठलाला नवस बोलतोय. तुम्ही बालाजीला नवस बोलता, तुम्ही खंडोबाला नवस बोलता, तुम्ही बाकी सगळ्या देवतांना नवस बोलता, माझं हे होऊ दे, मी तुला हे देईन, माझं हे होऊ दे, माझं तुला ते देईन, तुझ्या देवळाला रंग देईन, तुझ्या चरणी पाळणा अर्पण करीन, फूल अर्पण करीन, सोनं अर्पण करीन, पैसे अर्पण करीन, बकरं कोंबडं काय, पण माझं हे होऊ दे. जगातल्या सगळ्या देवतांसोबत सौदा होतो. विठ्ठलाच्या देवळात जाऊन कुणी नवस बोलल्याचा एक तरी माणूस तुम्हाला महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर, सबंध भारतात, जगात सापडणार नाही. नवसाचा देव नाही आहे हा, हा भावाचा देव आहे, तो भक्तीचा भुकेला आहे, म्हणून त्याचं रूप विलक्षण आहे, सुंदर आहे. त्याच्या रूपाच्या दर्शनानंतर, म्हणजे तो दिसल्यानंतर आणखी काही हवं आहे हा भाव मनातच उरत नाही, मनातच शिल्लक राहत नाही. सगळं मिळालं, सगळं मिळालं हे होऊन जातं आणि कुठल्या गोष्टीची हाव अशी ती काही उरतच नाही. हाव असेल, अपेक्षा असेल, भावना असेल, काही हवं असेल तर एकच गोष्ट आहे, दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. बस, त्याचं रूप दिसलं की संपलं सगळं. आणि आता आता फक्त थोडा काळ शिल्लक आहे. दुसरा सूर्योदय थेट पांडुरंगाच्या जवळ आपल्याला घेऊन जाणार आहे आणि त्याच्या आधी पावलांना मात्र विलक्षण ओढ लागली आहे. उद्याच्या मुक्कामी हीच ओढ आपण अनुभवूया आणि आज मात्र विठ्ठल विठ्ठलाच्या गजरात आता तूर्तास इथे थांबूया, कारण मी थांबलो तर आपली पावलं पंढरीकडे वळणार आहेत. ती जावीत, ती वेगानं जावीत, यासाठी आजच्या मुक्कामी इथेच थांबूया. रामकृष्ण हरी.